नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोरमध्ये विकासकामांचा शुभारंभ, ग्रामविकासाला नवी गती, सरपंच नागेश काळभोर. दिनांक नोव्हेंबर बारा रोजी लोणी काळभोर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आले. जिल्हा नियोजन समिती डीपीडीसीच्या निधीतून होणाऱ्या लोणी काळभोर रेल्वे पूल ते सुरेश केसकर घर आणि संजय विरकर घर ते वडाळे वस्ती रस्ता या विकास कामाचे भूमिपूजन संपन्न झाले. या भूमिपूजन सोहळ्याचे उद्घाटन प्रशांतदादा काळभोर, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, पुणे यांच्या शुभहस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र केसरी पैलवान राहुल भाऊ काळभोर होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये प्रताप बापू बोरकर, माजी व्हाईस चेअरमन, साधना सहकारी बँक, अण्णासाहेब ग काळभोर, माननीय उपसरपंच ग्रा डॉट पे लोणी काळभोर, ज्ञानेश्वर काळभोर, राजेंद्र काळभोर, हेमंत गायकवाड, युवराज काळभोर, राहुल आप्पा काळभोर, पांडुरंग केसकर, गुरुदेव आबा काळभोर, कमलेश काळभोर यांचा समावेश होता. तसेच सरपंच नागेश अंकुशराव काळभोर, उपसरपंच सौ बकुळाताई केसकर, सदस्य राजाराम बापू काळभोर, राहुल भाऊ काळभोर, गणेश कांबळे, ललिताताई काळभोर, सविताताई जगताप, सागर काळभोर, रमेश भोसले, संतोष भोसले, सचिन अण्णा काळभोर, नितीन जगताप, मिलिंद आप्पा काळभोर, सचिन काळभोर, नेता केसकर यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. या रस्त्यांच्या कामामुळे स्थानिक नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असून वाहतुकीसह दळणवळणाची सोय सुधारेल. पुढील टप्प्यात माळीमळा अंतर्गत काममाळीमळा टॉवरखालील रस्ता तसेच पांढरीमळा ते धुमाळमळा या मार्गावरील कामे हाती घेण्यात येणार असल्याचे लोणी काळभोर ग्रामपंचायतीचे सरपंच नागेश काळभोर यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.